नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज परत एकदा मी fish मार्केटला जाणार आहे. आमचे राजन काका देसाई आहेत, ह्यांच्यासोबत त्यांना हॉटेलसाठी मासे घेऊन जायचे आहेत आणि मलाही paplet खायची खूप इच्छा झाली, तर आज मी त्यांच्यासोबत जाणार आहे. आणि आज सकाळी पहाटेचे पावणे सहा वाजलेले आहेत, तर आता आम्ही निघणार आहोत. चला तर मग आपण परत एकदा आपला पुण्यातला fish market explore करूया. चला मग.
आम्ही चाललोय मच्छी आणायला. पुन्हा हॉस्पिटल आला का?
काय रे माझं
आता झेड ब्रेक ना तिकडचा.
ते पलीकडचं गेट
हा, सजावट भारी केलेली आहे.
भारी करतात ना का?
दिवाळीची तयारी झाली का काय आतापासूनच?
बघ ना, त्या बारक्या ह्याच्यातच त्याने आकाश लाईट.
छोट्या छोट्या ह्याच्यात त्यांनी लाइटिंगचे हे केलेले आहे.
हा लक्ष्मी रोड, कुंभेकर रोड.
आम्ही ए बी सी चौकात आलेलो आहोत. चौक मध्ये आलोय आता. तरी पण सकाळची भरपूर
मंदिर बंद केलं आज.
मंदिर कार्यक्रम आहे वाटतं.
काय आज काय आहे का काय दगडूशेठचा
इकडचा बंद केलाय.
हे पाचोट्या विठोबा मंदिर, इथे सगळी लाईटिंग
पाचोटा विठ्ठल मंदिर. हा.
पाठीमागच्या साईडला सगळे video बे
हे हे सगळ्यात जुना एरियावाला आहे ना.
ते गाव
बघा ना ते बांधकाम वगैरे ते बिल्डिंगचं कसं दिसतं त्या टायमाचं.
ते सगळे नाही.
आता इथे आम्ही आलेलो आहोत. काका गाडी लावत आहेत आणि इथना चालत जाणार आहोत. बघा काकांची गाडी जात आहे. काका पुढे चाललेत. मग काकांचं ओळखीचं दुकान आहे, सो मी काकांच्या मागे चाललोय.
बापू, मागच्या वेळेला surmai चारशे रुपयात नेली होती, आता डायरेक्ट हजार रुपये झालेत. हे बघा, आता मी आलेलो आहे ते मासळी केंद्र, मागच्या वेळेला जिथे आलो होतो तिथे. आता काकांसोबत आम्ही फिरतोय. सकाळ सकाळ आलोय, किती गर्दी असते बघा.
मार्केटला लाईट पण नाही.
हा, मागच्या वेळेला काका आलो होतो ना, मी त्या साईडनी घेतली होती. लाईटच नाही इथं, लाईट गेलेली आहे. काळोख आहे. हा.
कसं कळणार? चिलापी कशी आहे?
काका आमचे चिलापी मासा बघतायत. हो, आता आम्ही परत बाहेर चाललो, आता बाहेर बघणार.
bangada मोठा आहे पण आज टप घ्यावा लागेल.
हो भाई, मार्केटला एवढी गर्दी आहे की उभा राहायला जागा नाही बाबा. तर आता आम्ही परत बाहेरच्या साईडला चाललो बघायला, कारण का आतमध्ये तर मासे नव्हते, म्हणजे तेवढे जसे हवे आहेत तसे. आता बाहेरच्या बाजूला बघूया. अजय सी फूड, मासेच मासे
चारशे तीस आहे. surmai कशी आहे?
असे मासे टाकले. काका आमचे bangada घेत आहेत. किती गर्दी आहे बघा मार्केटला, सकाळ सकाळ मार्केटला गर्दी आहे.
तर आम्ही आता मच्छी घेतलेली आहे. काकाने बांगडे घेतले दुकानासाठी आणि मी paplet घेतली एक आठशे ग्रॅम तीनशे रुपयात छोटीवाली बऱ्यापैकी. आणि surmai तर महागच होती बाबा, त्यामुळे तिथे काय घेतलीच नाही. सो आता आम्ही इथनं निघत आहोत. चला तर आता घरी जायचं आहे. अहो बिल्डिंगचं काम चालू आहे समोर, म्हणून रोड बंद आहे.
बाबा वन वेतनं घुसलाय बघ pune बार.
वा वा वा, पहिल्यांदा बस इकडनं आले आता ना. तर हे आमच्या काकांचं हॉटेल आहे, आम्ही इथे जेवायला येतो. तर आता मी इथेच आलेलो आहे. तर मार्केटमधनं जाऊन आलो आणि काकांच्या दुकानातच मी मच्छी कट केले मस्तपैकी. आता घरी जाऊन त्यांना मीठ मसाला सगळं लावून मॅरिनेट करत ठेवतो आणि तोपर्यंत आपलं आवरूया. चला आता घरी जातोय. मी आता घरी आलेलो आहे. आता मस्तपैकी सर्व तयारी करतो. आणि तुम्हाला हा माझा छोटासा ब्लॉग कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलला explore विथ अखिलेशला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया आपल्या पुढच्या video मध्ये. Bye bye.